Zee Marathiवर उदे गांबे उदे ही मालिका, याशिवाय सावळ्याची जणू सावली या नव्या कोऱ्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. नवी मालिका आली की जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते हे स्वाभाविक असतं. Zee Marathiवर सुद्धा तसंच होत असून आता एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेली Sara kahi ticyasathi ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेच्या जागी आता सावळ्याची जणी सावली ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आज शनिवारी Sara kahi ticyasathi या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होत आहे. आजच्या भागात नीरजची आई मेघनाचं पितळ उघड पडतं. चारू तिने केलेल्या गुन्ह्याची कबुली देते. त्यामुळे मेघनाकडे कोणतीच पळवाट उरलेली नसते. स्वतःच्या आईशी ती अशा प्रकारे वागू शकते यावर नीरजचा विश्वास बसत नाही. त्यामुळे तो स्वतः पोलिसांना बोलवतो. निशी चांगल्या मनाने आपल्या नवऱ्याला सांगत असते की आईंना असं पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, पण आई ज्या प्रकारे वागली आहे याची नीरजला खूप लाज वाटत असते. सरते शेवटी मेघनाला सुद्धा तिची चूक लक्षात येते आणि ती पोलिसांकडे सरेंडर व्हायला तयार होते. चारूही स्वतःला शिक्षा व्हावी म्हणून पोलिसांच्या स्वाधीन होते. यानंतर मालिकेत एक वर्षाचा लीप घेतला जातो. त्यात निशी आणि नीरजला एक मुलगी होते. तिचं नाव उमाची बहीण संध्यावरून ठेवलं जातं. तर लालीसुद्धा श्रीनू आणि ओवीच्या लग्नाला सहखुशीने संमती देते. त्यामुळे त्या दोघांचं लग्न लागतं. या गोड प्रसंगी उमाला मात्र तिच्या लाडक्या बहिणीची खूप उणीव भासू लागते. ती बाहेर एकटीच तिच्या आठवणी मनात जाग्या करत असते. तेव्हा संध्या अचानक तिच्यासमोर येऊन आपलं मन मोकळं करते. दोघी बहिणी बराच वेळ गप्पा मारत असतात, पण तेव्हा मंजू येते. अचानक संध्या गायब होते. थोड्या वेळाने फॅमिली फोटो काढला जातो आणि ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.